आणि या ठिकाणी मी बौद्ध समाजातील नागरिक असल्यामुळं आमच्या बौद्ध समाजाचा 100% यांना पाठिंबा राहील हे जाहीरपणे मी सांगतो.
आणि जवळजवळ 70 ते 80% आमच्या गावाचा पाठिंबा आणि जवळजवळ 80% मतदान आमच्या गावातून 100% होणार अशी.
स्वाभिमानी पक्ष हा बऱ्याच गोष्टीमध्ये धक्के खाऊनच निर्माण झाला आणि जी गोष्ट धक्क्याने तयार होते ती फार मजबूत आणि कणखर असते.
प्रचारामध्ये आमच्या गावामध्ये जवळजवळ 80% प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या निवडणूक सुरू आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद. त्यावर तुमचं काय मत आहे एकंदरीत या राजकारणाबद्दल, उमेदवार उभा राहिलेल्या उमेदवारांच्याबद्दल?
दानोळी जिल्हा परिषदमध्ये नंदिनी कांबळे या उमेदवार आहेत आणि कोथळी पंचायत समितीसाठी ज्योती शरद कांबळे या उमेदवार आहेत. सध्या राजकीय परिस्थिती एकदम गढूळ झालेली आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये विरोधी पक्ष टिकणं गरजेचं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये संविधानाला धोका निर्माण झालेला आहे. आणि आज देशामध्ये अल्पसंख्याक, गोरगरीब, दलित, मुस्लिम अत्याचार ह्या प्रकरणामध्ये वाढ झाली आहे. महिलांच्यावरती अत्याचार वाढलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी जिवंत राहणे गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी गावकऱ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडीला मतदान करायचं. तसेच मी निमशिरगावमध्ये 2010 साली उपसरपंच होतो, त्यामुळे या गावाशी आमचे तळागाळातून काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी मी बौद्ध समाजातील नागरिक असल्यामुळं आमच्या बौद्ध समाजाचा 100% यांना पाठिंबा राहील हे जाहीरपणे मी सांगतो.
नमस्कार, मी रेवती स्वस्तिक पाटील. मी निमशिरगावची रहिवासी आहे. आज निमशिरगावमध्ये ज्योती कांबळे आणि नंदिनी कांबळे यांचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो प्रचार चालू आहे, त्यासाठी निमशिरगावमध्ये जोरदार प्रयत्न आम्ही याच्यासाठी करत आहे आणि जवळजवळ 70 ते 80% आमच्या गावाचा पाठिंबा आणि जवळजवळ 80% मतदान आमच्या गावातून 100% होणार अशी मी त्यांना ग्वाही देते. आणि आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी आमच्यासाठी, निमशिरगावसाठी जे काम केलेलं आहे, त्या कामाच्या जोरावर आम्ही हे मतदान 100% करणार असं मी यांच्यासाठी ग्वाही देते. गेल्या पंचवार्षिकला आदरणीय शुभांगी रामचंद्र शिंदे यांच्या फंडातून लाखो रुपयांची कामं आमच्या गावासाठी झालेली आहेत आणि निमशिरगावचा जो कायापालट झालेला आहे तो शुभांगी वहिनींच्या माध्यमातून झालेला आहे. अशाच प्रकारची कामं आम्ही हक्कानं आमच्या उमेदवारांच्याकडून करून घेण्यासाठी आम्ही त्यांना निवडून देत आहोत आणि ती कामं 100% आमच्यासाठी त्या पूर्ण करतील अशी आमची अपेक्षा आहे आणि ते 100% आम्ही पूर्ण करून घेऊन त्या पण आम्हाला मदत करतीलच. त्यामुळे आम्ही यांचा प्रचार जोरदार करून जास्तीत जास्त मतदान त्यांना देऊन, निमशिरगावमधून मतदान देऊन त्यांना निवडून आणण्याची आम्ही 100% खात्री देतो.
बोला.
नमस्कार, आज निमशिरगावमध्ये नंदिनी कांबळे आणि ज्योती कांबळे यांच्यासाठी आम्ही प्रचार करीत आहोत. या प्रचारामध्ये आमच्या गावामध्ये जवळजवळ 80% प्रतिसाद आम्हाला मिळतोय. माननीय राजू शेट्टी साहेब आणि शुभांगी शिंदे आणि सुरेश कांबळे यांनी जे काही काम केलेलं आहे, या कामाच्या जोरावर आम्ही या मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आमच्या गावातून त्यांना जास्तीत जास्त मतदान होईल आणि आम्ही ते देण्याचा प्रयत्न करतो आहोत. धन्यवाद.
राजू, महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी आता उभा राहिले आहेत आणि त्याचबरोबर राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार या आता दानोळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये निवडून लढवत आहेत. तुम्हाला काय वाटतंय की यामध्ये सध्या काय कुणाचा जोर आहे किंवा कुणाच पारडं जड आहे असं वाटतंय?
स्वाभिमानी पक्षाचा जोर आहे, कारण स्वाभिमानी पक्ष जो आहे ना धक्के खाऊन निर्माण झालेला आहे. म्हणजे कोथळी निमशिरगावमध्ये जो डोंगराचा भाग आहे, भूकंपाचे धक्के खाऊन जसा निर्माण झाला आहे तसा स्वाभिमानी पक्ष हा बऱ्याच गोष्टीमध्ये धक्के खाऊनच निर्माण झाला. आणि जी गोष्ट धक्क्याने तयार होते ती फार मजबूत आणि कणखर असते. त्यामुळे या ठिकाणी स्वाभिमानीचा बालेकिल्ला हा अबाधित राहील असं माझं मत आहे. आणि कोथळीमध्ये जे आपले ज्योती शरद कांबळे कोथळी पंचायत समिती आणि दानोळी जिल्हा परिषदला जोश काय नाव जोशना ना? नंदिनी संदीप कांबळे हे जास्तीत जास्त मताधिक्याने विजय होतील असा माझा विश्वास आहे.
चिन्ह काय त्यांचं?
ज्योती शरद कांबळे यांचं रिक्षा आणि त्यांचं पण रिक्षाच आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.